पती पत्नीच्या अतूट प्रेमाचं प्रतीक असलेला वटसावित्री पौर्णिमेचा सण आज ठाणे शहरामध्ये अतिशय उत्साहाने साजरा झाला. आज पारंपरिक पोशाखामध्ये महिलांनी वडाच्या झाडाजवळ येऊन आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी मनोकामना व्यक्त केली. ठाणे शहरातील कोपनेश्वर मंदिर परिसरामध्ये देखील अशाच पद्धतीने मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या.
माझं नाव रोहिणी स्वप्नील क्षीरसागर आहे. मी घनसोलीवरून आली आहे. माझं पहिलंच वर्ष आहे वटपौर्णिमेचं. खूप छान वाटतंय.
वडाची पूजा करताना काय मागणं मागितलं?
वडाची पूजा करताना मागणं फक्त एवढंच मागितलं की सात जन्मी हाच नवरा मिळावा.
आज सर्वप्रथम सर्व सौभाग्यवतींना, सुवासिनींना माझ्याकडनं वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आज वटपौर्णिमेचा सण, सर्व महिला ज्या सौभाग्यवती आहेत, सुवासिनी आहेत, आपल्या पतीसाठी, आपल्या मुलांसाठी दीर्घायुष्य आणि त्यांच्या आरोग्यासाठी आज आपण येथे पूजा करण्यासाठी उपस्थित आहोत. गेली 22 वर्ष आम्ही येथे वटपौर्णिमेची पूजा करत आहोत. या या परिसरामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये महिलांची उपस्थिती असते. प्रशस्त असं जे मैदान आहे, त्यामुळे आपल्याला पाया पडण्यासाठी किंवा वडाला फेऱ्या मारण्यासाठी अतिशय योग्य अशी जागा आहे. आणि आधुनिकतेच्या या काळामध्ये मी सौभाग्यवती महिलांना एवढंच सांगेन की आपली परंपरा तुम्ही विसरू नका आणि दरवर्षी ह्या व्रताचं उद्यापन किंवा व्रताचं पालन देखील नेहमीप्रमाणे करा.
माझं नाव जयंत भामदास कांबळे. मी धोबी टेंभी नाक्यालाच राहतो. आज माझ्या लग्नाला 9 वर्ष झालेत. दरवर्षी बायकोसोबत मी येतो, कारण की तिने ठरवलं आहे की बाबा वटपौर्णिमा कधी असेल तर माझ्यासोबतच यायचं. तर 7 का आता 9 झालेत, 9 वर्ष कंप्लीट झालेत.
माझं नाव अमी जयंत कांबळे. मी इथेच धोबीआळीत राहते आणि हे माझं 9वं वर्ष आहे. बाकी काही नको, बस हाच नवरा पाहिजे सात जन्म, बाकी काही नाही मागणं आहे. आणि असंच सुखात ठेवत त्यांना पण.